Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे वड सावित्री पौर्णिमा. तर वड सावित्री पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघू शकता मी छान अशी तयार झालेली आहे, परंतु मी साडी अजून घातलेली नाही आहे. खूप गरम होतं ॲक्च्युली, ठाण्यामध्ये आहे मी, तुम्हाला तर सगळ्यांना कल्पना आहेच. तर आणि जेव्हा आपल्याला कामं करायची असते तेव्हा मग अजूनच गरम होतं. मी सगळी तयारी करून घेतली आंघोळ झाल्याबरोबर आणि मी म्हटलं आता घरातली देवपूजा वगैरे, स्वयंपाक वगैरे करून घेऊ आणि पूजेचं सामानही आणायला जायचं आहे खरं तर. मी म्हटलं 11:35 नंतर आपण दिवसभर केव्हाही करू शकतो आणि जवळच मिळून जाईल सगळ्या वस्तू, तर त्या पण आणायच्या आहे. तर मी जेव्हा पूजेसाठी जाईल तेव्हा मी साडी घालणार आहे. साडी मी काढून ठेवलेली आहे, पण अशा पद्धतीने मी तयार झाली आहे. तर मी कशी म्हणजे साडी घातल्यानंतर मग तुम्हाला दिसेलच की मी कुठली साडी, सिंपल साडी घालणार आहे मी. कारण की आजच्या दिवशी अजून काही गोष्टी मला आठवत आहे, मी आता सकाळी सकाळी त्या सांगून तुम्हालाही सॅड करणार नाही आहे, मी सॅड होणार नाही आहे. दिवस संपण्याच्या आधी सांगेल की मला काय गोष्टी आठवत आहे ज्याच्याने मी दुःखी होते, पण ठीक आहे चला. तर छान असा दिवस आहे. तर आता माझी तयारी झाली आहे, तर मी आता सगळ्यात पहिले देवांची पूजा करून घेणार आहे. बाय the way, प्रतीकने पण उपवास धरला आहे, माझा पण उपवास. तुम्ही म्हणाल प्रतीकने कशासाठी उपवास धरला, तर नाही, प्रतीकला आज सत्यनारायण पूजा करायची आहे, त्याची इच्छा आहे म्हणून त्याने उपवास धरला आहे. तर तो तर आत्ता जिमला गेला आहे, आल्यानंतर तो आंघोळ वगैरे करेल, तोपर्यंत माझी देवांची पूजा करून होईल. मग आम्ही दोघं मायलेकं जाऊन पूजेला लागणारं सगळं साहित्य घेऊन येऊ. म्हणजे दोन्ही पूजेंना, वडसावित्री पौर्णिमेलाही आणि सत्यनारायण पूजेच्या पौर्णिमेलाही, पूजेलाही जे काही सामान लागणार आहे ते आम्ही दोघं घेऊन येऊ. तर चला आता सगळ्यात पहिले मी देवांची पूजा करून घेते. आणि जेव्हाही कधी असा विशेष दिवस असतो तेव्हा मी आठवणीने माझ्या घराचा मेन जो दरवाजा आहे तो क्लीन करत असते. जसं की इथे मी क्लीन करते. तसं तर रोजच हॉलचा जो दरवाजा आहे, मेन डोअर जो आहे तो आपला जर नीट पुसून घेतला ना, स्वच्छ ठेवला ना, तर त्याचे खूप चांगले फायदे आहेत असं ऐकून आहे मी. परंतु जेव्हा कधी, जसं मी म्हटलं, विशेष दिवस असतो तेव्हा मी आठवणीने माझ्या घराचा मेन दरवाजा क्लीन करते. आणि मी कुंकवाने इथे स्वस्तिक जे काढलं होतं ते असं परमनंट तिथे प्रिंट झाल्यासारखं खूपच छान. मी म्हटलं होतं ते पुसून नवीन बनवू, पण ते ऑलरेडी खूप छान होतं. तर मग मी त्यालाच हळद कुंकू अक्षदा वाहून माझ्या दाराची पूजा करून घेतली. तुम्ही जसं बघू शकता माझ्या घराला उंबरा नाही आहे, पुढे मागे मी लावून घेईल मार्बल. छान अशी माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. आरतीसाठी आपण साजूक तुपामध्ये भिजवलेली फुलाचाच वापर करतो नाही का, कापूर वगैरे सगळं धूप दीप घराला दाखवून झालेलं आहे. हो, पूजेमध्ये फूल नव्हते. आता मी जेव्हा जाईल ना सामग्री घेण्यासाठी बाहेर तेव्हा फूल घेऊन येईल आणि मग देवांना ते अर्पण करेल. स्वयंपाक करते. प्रशांतजींनी त्या दिवशी नाशिकवरनं शेपूची भाजी आणि गवारच्या शेंगा आणल्या, ज्या दोन्ही भाज्या मला पण खूप आवडतात. तर ते ते जेवणार आहे, तर त्या काही संपणार नाही, म्हणजे मी उपवास सोडायला खाऊ शकेल. ॲक्च्युली आमच्याकडे अंतापूरला अशी पद्धत आहे, आता जिकडच्या तिकडच्या पद्धती वेगळ्या असतात.
वडसावित्री पौर्णिमेला पुरणाचा स्वयंपाक करतात आणि पूजा करून आलं की 12-12:30ला उपवास सोडतात. मी जेव्हा अंतापूरला राहिली 3-4 वर्ष, जेव्हा करीनाचा जन्म झाला, तिच्या जन्माच्याही आधी, तर तेव्हा मग माझ्या चुलत सासूबाई वगैरे त्या तसं करायच्या ना, मग त्या मला सांगायच्या, तर मग मी त्यांनाच फॉलो करायची. बट अदरवाईज मी माझ्या माहेरी जसं संध्याकाळी उपवास सोडता आणि असं पुरणाचा वगैरे काही हे राही नाही आहे. आणि असताही तसा रूल, तरी पण मी वर्षभर पुरणाचा स्वयंपाक नाही करणार आहे, का ते तुम्हाला माहितीच आहे. तर जो पण काही साधी भाजी पोळी मी आत्ता प्रशांतजींसाठी करेल, तीच मी उपवास सोडायला संध्याकाळी खाणार आहे. तर आता पहिले तर हे घासलेली भांडी लावते रात्रीची आणि मग स्वयंपाक करते. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, तुम्ही उपवास सोडायला काय बनवता ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे मी आता भाजी बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि आता मी याच्यामध्ये कुठली भाजी बनवणार आहे माहिती का? ॲक्च्युली व्हॉइस ओव्हरला सुरुवात केल्यानंतर मलाच आठवत नव्हतं की मी काय भाजी बनवते. पण जसं की तुम्ही बघू शकता, मी कढीपत्ता टाकला, लसूण टाकला, जिरं आणि मोहरी टाकल्या आणि हळद टाकली. बाय the way, त्या दिवशी माझ्या बहिणीशी बोलता बोलता मला ही जाणीव झाली की मी खूप भाज्यांना मोहरी वापरते, माझी बहीण नाही वापरत. अरे हो, हे बघा, मी इथे काळा मसाल्याच्या गवारच्या शेंगा बनवते आणि प्रशांतजींना अशाच आवडतात. म्हणजे यात कांदा टाकल्यावर अजून छान लागतात, पण प्रशांतजींना बिना कांद्याच्या आवडतात, इव्हन मला पण. तर तुम्ही तर बघितलं, मी जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि हळद आणि काळा मसाला टाकला आणि गवारच्या ज्या शेंगा आहे ना, त्यांना मी एक शिट्टी करून घेत असते. आणि हो, काही मैत्रिणी म्हणतील डायरेक्ट शिजायला टाकल्यावर छान चव लागते, तर तेही तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु घाई गडबड होती, त्याच्यामुळे मी मीठ टाकून एक शिट्टी करून घेतल्या होत्या. त्यानंतर फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि छान अशा मी आता ह्या फ्राय करून घेते. आणि मी आता स्वयंपाक करताना असा विचार केला की मी दोन भाज्या आत्ता बनवते, जबकी जेवायला प्रशांतजी एकटेच आहे. त्याच्या मागचं कारण असं की संध्याकाळी मला जेवण बनवायला वेळ मिळणार नाही बुवा, धावपळ होईल माझी खूप, म्हणून मी आत्ता दोन भाज्या बनवते. तर ह्या कढईमध्ये मी शेपूची भाजी बनवते. मी लंचला प्रशांतजींना शेपूची भाजी देणार आहे, कारण लंचला हिरवी भाजी छान वाटते आणि डिनरला मग गवारच्या शेंगा ठेवणार आहे. तर बघू, अजून काही वेळ मिळाला तर डाळ भात वगैरे ते तर मी बनवणारच आहे, पण मग आत्ता माझ्याकडे वेळ होता, तर मग मी इथे दोन भाज्या बनवल्या. तर मुगाची डाळ भिजत घातली होती मी 10-15 मिनटं आधी आणि मुगाची डाळ घालून मी इथे शेपूची भाजी बनवली. तुम्ही बघितले, खूप छान लागते अशी शेपूची भाजी पोळीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तर शेंगदाण्याचं कूट पण घालता, पण मी शक्यतो मुगाची डाळ वापरते, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट नाही घालत. तर तुम्ही शेपूची भाजी कशी करता? शिजायला पाणी टाकावं लागतं थोडंसं. बऱ्याच लोकांना, तुम्हालाही ऐकून विशेष वाटेल की काही लोक अशी पण आहेत ज्यांना शेपूची भाजीचा वास किंवा शेपूची भाजी आवडत नाही. म्हणजे ते आमचे फॅमिली फ्रेंड आहे, एकदा ते असंच डिस्कस करताना म्हणत होते की मला वास नाही आवडत बुवा त्या भाजीचा. तर मला ऐकून खूप विशेष वाटलं, कारण आम्हाला तर आवडते शेपूची भाजी. इथे मी मखाणे आणि शेंगदाणे रोस्ट केले.
Thank you. Hi guys.
Thank you. नाही ना.
आज माझा उपवास आहे, हरतालिकेचा नाही तर पौर्णिमेचा.
बाय the way, Hartalika नाहीच आहे आज, वड सावित्री आहे.
काय? हो, sorry.
First time in his life याने पौर्णिमेचा उपवास पकडलेला आहे. गाईज, आता आम्ही जात आहोत. कुठे जात आहोत?
आम्ही चाललोय सत्यनारायण पूजेची तयारीसाठी जे सामग्री लागते ती घ्यायला.
माझी तुळशी शिफ्टिंगमध्ये हे झाल्यामुळे आता आज पूजा करायची, तर मी इथे नर्सरीमधून ही तुळशी घेतलेली आहे. हे बघा, इथे अशी छोटीशी ही नर्सरी आहे, यातनं मी हे प्लांट घेतलंय. ठीक. आणि मी लिस्ट बनवताना तुळशी खूप मेन असते सत्यनारायण पूजेला. मी तुळशी लिस्टमध्ये ॲड करायलाच विसरली, परंतु घराबाहेर पडताच छोटीशी नर्सरी दिसली आणि लागलीच मला आठवण झाली की अरे, आपल्याकडे तुळशी नाही आहे. होत्या माझ्या, खूप छान होत्या हैदराबादला, तुम्ही तर बघायच्या, पण ते 15 दिवस तुम्हाला तर माहिती जे काही झालं, माझी तुळशा नाही राहिल्या. तर घेतली मी छान अशी कृष्ण तुळस म्हणता, असे काळसर पानं असले पाहिजे. तर ती कृष्ण तुळस मी घेतली इथून. पण अजून टाका तुळस. केवढ्याला हे?
10 रुपयाला आहे.
10 रुपयाला. अच्छा, हीच लागते ना फक्त?
हीच लागते.
आणि दोऱ्याचं एवढं पुरेल का दारा दोरा? तर पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू घेण्यासाठी मी आलेली आहे. हे बघा, इथे पण आहे. हे बघा, ह्या दुकानामध्ये सगळेच पूजेला लागणाऱ्या सगळ्याच वस्तू आहे. इथे नारळ आहे का मावशी? नारळ आहे? नारळ अच्छा.
समोर.
मी इथून पूजेला लागणाऱ्या सुपाऱ्या घेतल्या, 2 रुपयाला एक सुपारी. गोमूत्र पण घेतलं. एरिया आहे, I think ह्या एरियाचं नाव तलावपाली आहे, कारण प्रशांतजी म्हणत होते तलावपालीला जाऊ. मे बी हा एरिया तोच आहे, तलावपाली. खूप सगळ्या अशा वस्तू आहे ज्या बघून असं वाटतं की अरे, हे आपल्याला लागणार आहे, पण गाडीला पार्किंगला जागा नाही, त्याच्यामुळे प्रशांतजी ते मला उतरून तिकडे चालले गेले आहे. तर नागलीची पानं घेते मी. या इथे दिसत आहे या भाऊंकडे.
काय राहिलं?
दुपारी आम्ही अशा पद्धतीने पूजेची सामग्री घेण्यासाठी तलावपालीला गेलो होतो ना, आणि तिथे गाडीला पार्किंगला जागा नसल्यामुळे हे लोक गाडीतच थांबले आणि मीच उतरून गेले. प्रचंड गरम होतंय बाहेर, त्याच्यामुळे मी केस बांधून घेतले शेवटी. इतकं मला गरम व्हायला लागलं, खूप गरमी आहे बाहेर. तर I hope की मी सगळं घेतलेलं आहे. आता मला दूध घ्यायचं आहे फक्त. ये कौन से मँगो है भैया?
केसर आहे.
केसर. अच्छा. 1 किलो आंबे मी इथे घेतलेले आहे. दही आणि राजगिऱ्याचे लाडू खायचे का तुला?
हा.
असा उपवास झाला.
मला याला
पॅकेट घे, खालचं दह्याचं पाकिट.
मला याला समजू शकतो ना?
हा.
तो 5 रुपये.
मस्त अशी तुळस मिळून गेली मला, खूप छान भरपूर पानांची. हे बघा, आता मी ती आराम पूजेला जायचं आहे मला, त्यासाठी मी तयारी सकाळीच केलेली आहे तयारी. मला वाटलं होतं मी लवकर जाईल, परंतु सकाळी नाही वेळ मिळाला. तर मी जेव्हा सकाळी आंघोळ केली तेव्हाच हा जी पण काही तयारी केली होती तेव्हाच केली होती. तर ही पिंक कलरची साडी मी वेअर केलेली आहे साटीनची आणि हे ब्लाऊज तिच्यावरचंच आहे, परंतु ते मला इथे फारच लूज होतं आहे खांद्यावरती, माहीत नाही मग ते जेव्हा ब्लाऊज बनवलं त्यावेळेस मी स्ट्रॉंग होते की काय याच्यापेक्षा. तर अशा पद्धतीने मी फक्त आता हा पिंक कलरच्या बँगल्स घातल्या, गळ्यातले चेंज केले, मागे आर्टिफिशियल जुडा लावला, त्याला आर्टिफिशियलच गजरा लावला. आणि हे बघा अशी मी तयार झालेली आहे. खूप असं काही मला तयार व्हायचंच नव्हतं. तर चला आता आम्ही जात आहोत पूजा करण्यासाठी. तर तुम्हालाही दाखवते आम्ही कुठे चाललो पूजा करायला वगैरे. चला तुम्ही पण आमच्यावर. महिलांची ओटी भरण्यासाठी गहू घेतलेले आहे, इथे ओटी भरण्यासाठी आंबे घेतलेले आहेत आणि पंचामृत घेतलेलं आहे. ही ओटी भरणची जी पुडी असते ती, अगरबत्त्या, कापूर आहे, त्यानंतर तुपाचा दिवा आहे, हळद कुंकू अक्षदा आहे आणि दोरा देखील आहे. आम्ही झाड शोधून आलो बरोबर, आता झाडाच्या तिथे पोहोचलेलो आहोत. वड सावित्री पौर्णिमेची पूजा करण्यासाठी गेल्यानंतर सर्वप्रथम मी दिवा लावून घेतला आणि त्यानंतर मग मी दोन नागलीच्या पानांवर सुपारी ठेवली गणपती बाप्पा म्हणून आणि सुपारीची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घेतली. आणि ॲक्च्युली सकाळपासून बायकांनी बरीच पूजा केली असेल, बऱ्याच बायकांनी पूजा केली असेल. तर झाडाभोवती खूप सगळ्या त्या अर्पण केलेल्या वस्तूंचा असा सगळं पांगलेल्या होत्या आणि छोटे छोटे मुलंही होते तिथे. आता ते मुलं कसं खायच्या काही वस्तू असल्या, नारळ वगैरे ते उचलत असतात. तर मग मी ते सगळं सरकवलं. मला पूजा करण्यासाठी थोडीशी अशी व्यवस्थित मोकळी मी जागा करून घेतली, कारण बिलकुलच जागा नव्हती आणि इतर महिला ज्या आहे त्या बिचाऱ्या तशाच करत होत्या. आणि मला असं वाटलं की नाही नाही, आपण थोडंसं सरकवलं तर आपल्याला व्यवस्थित पूजा करता येईल, म्हणून मी ते सरकवून दिलं. ब्लाऊज पीस पण खूप पडलेले होते, त्याच्यामध्ये एक ब्लाऊज पीसच घेतला आणि त्याच्या हेल्पनेच मी क्लीन करून घेतली जागा पूजेपुरती. आणि छान अशी मी पूजा केली. सुपारीची गणपती बाप्पा म्हणून पूजा केल्यानंतर मी वडाच्या झाडालाही पाणी, पंचामृत वगैरे, दिवा, धूप दाखवून वडाच्या झाडाची पूजा केली. आणि त्यानंतर इथे 4-5 महिला जमलेल्या होत्या. तर बरं झालं, कारण की सावित्री म्हणजे आपण ह्या महिलांना जेव्हा हळद कुंकू लावून त्यांची ओटी भरतो, त्यांची पूजा करतो, वटाची पूजा प्लस सावित्रीची पूजा, वट सावित्री पूजा, जेव्हा आपण महिलांची ओटी भरतो तेव्हा ती सावित्रीची पूजा केली असं होतं. तर तो एक प्रश्न होता मला की मी जिथे कुठे पूजेला जाईल तिथे मला सावित्री पण भेटल्या पाहिजे. आणि ज्या वेळेस आम्ही मार्केटमधनं येत होतो तेव्हाच प्रशांतजींनी हे झाड बघितलं होतं आणि ते मला बोलले पण की तू इथेच पूजेला ये तू.
पाच पाच वेळेस कर.
बापरे, तुम्ही बघू शकता, प्रचंड इतकं गरम होत आहे की त्याला काही लिमिट नाही. आणि मला जेव्हा आली तेव्हा मला असं वाटलं की आपण उगाच एवढं सकाळी तयार झालो, कारण मग आम्ही मार्केटमध्ये गेलो रस्त्याने, मी खूप सगळ्या बायकांना बघितलं, छान तयार झाल्या होत्या. म्हटलं आपण काय उगाचच सकाळपासून तयार झालो, पण बरं झालं नाही झाली. आता तुम्ही बघू शकता घामाने कशी हालत झाली आहे माझी. प्रचंड गरम होतंय, प्रचंड गरम होतंय. परंतु आनंद या गोष्टीचा आहे की छान अशी माझी पूजा करून झाली. ऑलरेडी सकाळपासून खूप बायकांनी केली होती, तर मी ती सगळी सामग्री साईडला सरकवली, जागा केली पूजा करण्यासाठी छान. आणि 5 सव्वासणी पण मिळून गेल्या मला, त्यांची ओटी वगैरे भरली मी आंब्याने आणि गव्हाने. आणि प्रतीक आणि प्रशांतजी दोघंही माझ्या बरोबर होते. तर मंगळवार आहे, तर वटसावित्री पौर्णिमेची पूजा करून आम्ही हनुमानजींच्या दर्शनासाठी हनुमान मंदिरामध्ये आता आलेलो आहोत.
मंदिर बंद आहे.
परंतु मंदिर बंद आहे. जाऊ दे संध्याकाळीपर्यंत, कधी पण जाऊन ये ना.
संध्याकाळी जायचंच नाही.
चला संध्याकाळी जाता येईल.
5 वाजेला उघडतं.
बर.
10-15 मिनिटात परत ते यायचं.
नाही चला हो, खूप काम आहे ना. पूजा करून आल्यानंतर मी हट्ट करून करून 5th फ्लोअरला आली, जिथे स्विमिंग पूल आहे. प्रतीकला म्हटलं चल रे बाबा थोडंसं शूट घेऊ आम्ही. तर याने बरंच भाव खाल्ला, पण फायनली तो आला आणि थोडंसं शूट घेतलं. त्याचा शॉर्ट्स तुम्ही माझ्या व्हिडिओवर बघितलाच असेल, तो आम्ही इथे शूट केला. हो ना प्रतीक? चला जायचं बरं आता. प्रशांत, तुम्ही इथे बसताय का, आराम करताय का प्रशांतजी?
नाही, तुम्ही निघाले म्हणून.
ठीक आहे, चलो. आता घरामध्ये मला सत्यनारायणची पूजेची मांडणी करायची आहे, त्यामुळे मी म्हटलं घराला झाडू वगैरे मारून घेऊ. पूजेच्या मांडणी करण्याआधी पूजेची जागा ही आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि फर्स्ट टाईम असं घडणार आहे की आमच्या घरी सत्यनारायण पूजा आहे, परंतु आम्ही गुरुजींना नाही बोलवलं, कारण की आम्हीच असा निर्णय घेतला की आपण घरच्या घरीच पूजा करू. मी पूजा जी आहे, पूजा लाईफस्टाईल तिचा व्हिडिओ बघितला आणि आमच्या दोघींचं मेसेजवरही बोलणं झालं. तर मग मी म्हटलं की चला आपण आता घरच्या घरीच पूजा करूया. तर इथे मी पूजेला लागणाऱ्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या टीपॉयवरती ठेवून घेतल्या. प्रतीकने केळीची पानं छान अशी चौरंगाला बांधून घेतली आणि घरातल्या देवांना त्याने नमस्कार करून घेतला. पूजेला मांडणी करण्याआधी तुम्ही बघू शकता सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे आम्ही. आणि आता तो गव्हाची छोटीशी रास केली त्याने. गव्हाच्या राशीवरती तांब्याचा कलश, ज्याला की मी त्याला सांगितलं की कुंकवाचा मी त्याला गंध करून दिला वाटीमध्ये आणि त्या गंधाच्या 5 उभ्या रेषा मी कलशाला मारून घ्यायला लावल्या त्याला. कलशाला 5 उभ्या रेषा ओढल्यानंतर कलशामध्ये प्रतीकने हळद, कुंकू, अक्षदा वाहिल्या टाकल्या कलशामध्ये. त्यानंतर कलशामध्ये एक सुपारी आणि रुपयाचं नाणं आणि फूल देखील टाकलं कलशामध्ये. त्यानंतर नागलीची जी 5 पानं आहेत ती पानं तो कलशामध्ये ठेवणार आहे. तर वरती मी तेलाचा दिवा जो होता तो चौरंगाच्या तिथे उजव्या हाताला ठेवून घेतला. तुम्ही बघू शकता. जर नागलीची पाने आपल्याकडे अवेलेबल नसली तर आंब्याची पानं ठेवली तरी चालतात. तर नागलीची 5 पानं ठेवल्यानंतर इथे तांब्याचं ताट वरती ठेवलं कलशावर, ज्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहे. आणि आता त्या तांदळावर बालगोपाल कृष्णांची मूर्ती इथे ठेवतोय प्रतीक. आणि आता नागलीची जी पानं आहे, जोड पानं तीनदा अशी जोड पानं ठेवून घेतली, कारण की तिन्ही जोड पानांवर 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहे. उजव्या हाताची जी सुपारी आहे ती गणपती म्हणून ठेवायची आहे, मधली जी सुपारी आहे ती कुलदेवतेची ठेवायची आहे आणि तिसरी वरुण देवतेची ठेवायची आहे. त्यानंतर इथे मी प्रतीकला फुलांचा हार दिला, सत्यनारायणच्या फोटोला त्याने तो हार लावून घेतला. आणि त्यानंतर आता ज्या ह्या सुपाऱ्या वगैरे ठेवल्या आहे ना त्या सगळ्यांची पण पूजा करायची आहे, पण त्याआधी त्याने सत्यनारायणच्या फोटोला गंध, चंदन, अष्टगंध, अक्षदा सगळं त्याला वाहून घ्यायला सांगितलं मी. आणि आजकाल कुठलीही पूजा आपण घरच्या घरी खूप इझिली करू शकतो. यूट्यूबवर सगळे व्हिडिओ अवेलेबल असतात, जे गुरुजी असतात त्यांचे पण असतात आणि बऱ्याच यूट्यूबवर पण ज्यांना जास्त नॉलेज आहे पूजेसंदर्भी ते पण व्हिडिओ बनवतात. तर प्रतीकने स्वतःच्या कपाळालाही अंगगंध वगैरे लावून घेतला आणि आता इथे त्याने पूजेला सुरुवात केली आहे. तर सर्वप्रथम पहिली जी सुपारी मांडलेली आहे गणपती म्हणून, तिला घेऊन त्या सुपारीला त्याने साध्या पाण्याने स्नान घातलं आणि नंतर पंचामृतने स्नान घातलं आणि परत साध्या पाण्याने स्नान घातलं. तर ही पूजा करण्याआधी मी पूजा लाईफस्टाईल पूजाचा व्हिडिओ बघून घेतला होता. तर मी जसं म्हटलं याच्या आधी आमच्याकडे प्रत्येक वेळेस गुरुजीच येतात पूजेला आणि तेही आम्ही गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी सत्यनारायण पूजा करत असतो. म्हणजे वर्षातनं तो एक दिवस असतो की ज्यावेळेस माझ्या घरी सत्यनारायण पूजा होते म्हणजे होते. पण आता यावेळेस अचानक प्रतीकच्या मनात आलं आणि म्हटलं आपण ह्या घरामध्ये आता नव्याने चालू आहोत आणि तो म्हटला तर करून घेऊ, म्हणून मग मी प्रतीकने पण एक व्हिडिओ बघितला गुरुजींचा कुठल्या तरी आणि मी पण पूजाचा बघितला आणि त्यात तिने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक सुपारीची पूजा करताना की मी गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद वाहत आहे, कुंकुम वाहत आहे, अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे, नैवेद्य अर्पण करत आहे, धूप दीप दीप दाखवत आहे. असं तिने ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याचप्रमाणे मी प्रतीकला तसंच सांगत होतो आणि मी जसं सांगत होते त्याप्रमाणे तो करत होता. कुठलीही पूजा करताना त्याला पण खूप मनोभावे एकदम शांततेने सगळी विधिवत पूजा करायलाच आवडते. आणि प्रशांतजी आपले पहिल्यापासून त्यांना त्यांचं ओव्हरवेट आहे असं म्हणायला काय हरकत नाही. ॲक्च्युली त्यांचं पोट मोठं असल्यामुळे ते खूप वेळ पूजेला बसू शकत नाही. हे बघा, बालगोपाल यांना प्रतीक छान वस्त्र परिधान करतोय. तर आमचा प्रतीक 10वीला होता तेव्हापासून आम्ही घरातली सत्यनारायण पूजा असो, गणेश स्थापना असो, हे सगळं तो करायला लागला. आणि बेसिकली त्याला आम्ही नाही सांगितलं, तो स्वतःहून म्हणायचा की मी करतो, माझ्या हाताने मी पूजा करेल, माझ्या हाताने गणपती बाप्पांची स्थापना करेल. आणि मग प्रशांतजींना तर मग हो बुवा चला, मला मी एवढा वेळ बसू शकत नाही तर ठीक आहे, याला करू दे. आता तर असं होतं कधी कधी प्रतीक आणि करीना दोघांचे वाद होतात. म्हणजे करीनाचं म्हणणं असतं मी करेल, प्रतीकचं म्हणणं असतं मी करेल. मग आता गणपतीमध्ये तर आम्ही ठरवून घेतलेलं आहे, जर स्थापना एकाने केली तर सत्यनारायण पूजन दुसरं करेल. आणि पूर्वी जे असायचं की नाही बुवा एकटा पुरुष किंवा एकटी स्त्री स्त्रीपूजा नाही करू शकत, तर तसं काही राहिलेलं नाही आहे आता. एकटी स्त्री देखील कुठलीही पूजा करू शकते किंवा एकटा पुरुष देखील, मुलगा असो पुरुष असो, ते देखील पूजा करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता मी छान असा सत्यनारायणचा प्रसाद बनवलेला आहे, जो की शिरा बनवला जातो, पण आपण त्याला शिरा नाही म्हणत, तो प्रसाद म्हणतो, कारण की आपण तो देवाला अर्पण करतो. तर प्रसाद वगैरे अर्पण केल्यानंतर सगळ्या कथा ज्या आहेत त्या यूट्यूबवर व्हिडिओ लावूनच ऐकल्या. सगळ्या अध्यायाचे सगळं ऐकून झाल्यानंतर इथे मी देखील सगळ्या पूजेला मांडणीला हळद कुंकू अक्षदा वाहून इथे पूजा करून घेते. प्रशांतजी देखील आलेले आहे, माझ्या मागे ते उभे आहे. परंतु जसं मी तुम्हाला 2-3 व्हिडिओपूर्वी सांगितलं की त्यांचं म्हणणं असं असतं की मी घरातल्या लुकवर असताना, बन्यांवर असताना मला तू व्हिडिओत घेऊ नको, त्यामुळे मी त्यांना घेतलेलं नाही आहे. तरी पण आरती करताना दिसतीलच ते तुम्हाला थोडीशी झलक त्यांची. तर माझ्या कानामध्ये इयरफोन आहे. तुम्ही म्हणाल अगं सोनाली पूजा करताना तरी तो काढायचा, तर मी पूजेचंच ऐकत होते, देवाचेच अध्याय मी ऐकत होते. तर हे बघा इथे आता आरतीला सुरुवात झालेली आहे. हे बघा आपले प्रशांतजी देखील टाळ्या वाजवत आहे आणि छान आम्ही 5-6 आरत्या केल्या आणि अशा पद्धतीने छान आमची सत्यनारायण पूजा करून झाली. आणि झालं काय हे बघा, इथे मी बोलते तुमच्याशी पण जे व्हॉइसचं बटन आहे ते माझ्याकडून प्रेस झालं, म्हणून मला यालाही व्हॉइस ओव्हर करावं लागतोय. तर मी हेच सांगते इथे की छान अशी आमची पूजा करून झालेली आहे. खूप छान होता आजचा दिवस आणि वडसावित्रीची पूजा पण छान माझी करून झाली. तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जे छान छान कमेंट करता, तुमचे कमेंट वाचून मला खरोखर खूप छान वाटतं, खूप आनंद वाटतो. Thank you so much.